महाराष्ट्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी पाहूया, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला मतदान होत आहे आणि या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते चंद्रपुरात प्रचाराचा नारळ फुटणार आहे. चंद्रपुरात sudhir mungantiwar यांच्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची भव्य प्रचार सभा होणार आहे. तर दुसरीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील महाराष्ट्राचा दौरा करतायत. वर्धा, भंडारा आणि नागपुरात आज त्यांची देखील सभा होणार आहे. तर सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडतायत. निवडणुकांच्या तोंडावर आयाराम गयारामांचं पेव फुटलंय असं असतानाच राज्याच्या राजकारणातील बड्या नेत्यांची घरवापसी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये येत आहेत. स्वतः खडसेंनी न्यूज एटीन लोकमतला ही माहिती दिली. या संदर्भात खडसेंनी दिल्लीमध्ये अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेतली आणि पंधरा दिवसात भाजपमध्ये परतणार असल्याचं वक्तव्य खडसेंनी केलं.
माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे. भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता, पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होतं होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते, तुम्ही आले तर बरं होईल, अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती. आणि हे काही आजचं नव्हतं, फार चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टिकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आत्ता त्यानुसार मी निर्णय घेतलेला आहे. हे बघा, भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे. या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो. चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो, पण काही कारणासाठी नाराजीमुळे मी ह्याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे. त्याबद्दल काही नवीन काही नाही ना.
केंद्रीय केंद्रीय समिती जी आमची आहे, जी पक्षप्रवेशाचा विचार करतं, राज्याची समिती आहे जी पक्षप्रवेशाबद्दल विचार करतं, काही प्रस्ताव आले तर त्याबद्दलचा विचार राज्य आणि केंद्रीय समिती करेल आणि मग निर्णय होईल.
नाही नाही पण एकनाथ खडसेंनी बोलून दाखव एकनाथ खडसेंनी बोलून दाखवलंय काल. त्यांनी माध्यमाशी बोलताना, मी जाणार आहे. घर वापसी म्हणावी लागेल का? तुम्ही सामावून घेणार का मोठ्याने?
नाही, एकनाथजीची आणि इच्छा असेल किंवा त्यांनी जर पक्षामध्ये येण्याचा प्र येण्याचं त्यांचं मत असेल तर शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पक्षप्रवेश करतोच आहे आणि पक्षात येण्याकरता आम्ही कुणालाच ना, ना म्हणत नाही.
खडसे साहेबांची बातमी पण मी आज ऐकली, परंतु त्यांनी सांगताना सांगितलं की मी लवकरच पक्षप्रवेश करणार आहे. मधीत काही दिवस त्यांच्या मनामध्ये चलबिचल चलबिचल चाललेली होती, परंतु अनेक जणांनी ज्यावेळेस निर्णय घेतात त्यावेळेस शेवटी त्यांना जो योग्य वाटतो तशा पद्धतीचा निर्णय घेऊन ते पुढे जातात.
भाजपामध्ये एकनाथ खडसे पहिल्यापासूनच आम्हाला वाटत होतं की जाणार आहे. आता आमच्या पवार साहेबांनी त्यांना त्यावेळीस विधान परिषद दिली, पण त्यांचा मन भाजपामध्येच होता. बरं झालं, आता आम्ही सगळे एकत्र काम करू.
मला मी सांगितलं की तुमच्याच माध्यमातून मी त्यांच्यावर भाजपने जो छळ केलेला होता, त्यांना जो त्रास दिलेला होता, ते त्यांनी वक्तव्य अनेकदा माध्यमाला सांगितलेलं आहे. आणि भाजपने त्यांना जो ज्या पद्धतीनं त्यांना वाईट ट्रीटमेंट दिलं, त्यांच्या जाव्याला जेलमध्ये टाकलं, त्यांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न करतात आहेत, हे सगळं चालत असताना ते भाजपमध्ये जातील असं मला वाटत नाही, असं माझं मत आहे. माझं कोणाशी बोलणं नाही जात.
कुणाचा विरोध नाही, देवेंद्र याचा विरोध नाही. देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही. उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त, मी साक्षी आहे, खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान, हृदयातलं स्थान देवेंद्रजींनी पहिल्यापासून दिलं आहे. देव खडसेजी आमचे नेते होते, त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबांचा सन्मान हा कमीत कधीच कमी झाला नाही. शेवटी पक्ष बदलत राहतात, लोक येत राहतात, लोक जात राहतात, व्यक्तिगत संबंध मात्र देवेंद्रजीचे कुणाचेच वाईट नाही आहे.
तर एकनाथ खडसेंच्या भाजपातील घरवापसीच्या घोषणेनं राज्यातील राजकारण ढवळून निघालंय आणि त्याचवेळी खडसेंच्या या नव्या खेळीनं जळगाव आणि उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात मात्र संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मागील काही काळात खडसेंचे राजकीय विरोधक बनलेल्या गिरीश महाजनांनी तर खडसेंना विझलेला दिवा म्हणत टीकेची झोड उठवल्याचं पाहायला मिळालं.
खडसे भाजपत येणार, बदल होणार. खडसेंच्या घोषणेनं हालचालींना वेग. उत्तर महाराष्ट्राचं गणित बदलणार. खडसे विझलेला दिवा, महाजनांचा हल्ला. राज्याचे मातब्बर नेते म्हणून ख्याती असलेल्या आमदार एकनाथ खडसे यांनी भाजपत घरवापसीची घोषणा केली. खडसेंच्या या घोषणेनं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. खडसेंच्या या भूमिकेचं राज्यभरातील भाजप नेते स्वागत करत असतानाच महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या गुलाबराव पाटलांनी मात्र मागील सारं विसरून पुढे जाऊ म्हणत खडसेंचं स्वागत केलं.
नऊ तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील. त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्यांनी बऱ्याच वेळेस टीकाही केली, पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत तर निश्चितपणाने आम्ही सुद्धा त्या टीकेला काही प्रतिउत्तर देणार नाही, ते विसरून जाऊ.
मित्रपक्ष स्वागतोत्सुक बनले असताना जळगाव जिल्ह्यातील भाजपचे सध्याचे कॅप्टन बनलेल्या गिरीश महाजनांनी मात्र काहीसा नाराजीचा सूर अळवल्याचं बघायला मिळालं.
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा सात लोकांची त्यांच्याकडे तर नाहीये. ते दूध डेअरीचे चेअरमन आहे, त्याच्याकडे एक त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये. आमदारकी आमदारकी आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांची, त्याच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्याला सेवा देतील का, केंद्रात सेवा देतील का, राज्यात सेवा देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत, मला कळत नाहीये.
गिरीश महाजनांनी थेट टीका केलेली असताना स्थानिक भाजपचे पदाधिकारीही खडसेंबाबत सावध प्रतिक्रिया देत आहेत.
आदरणीय एकनाथरावजी खडसे हे राजकारणामध्ये अत्यंत धूर्त आणि चाणाक्ष नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे जर ते भाजपमध्ये परतत असतील तर नक्कीच त्यांनी राजकीय नफा नुकसानचं गणित केलं असेल.
नाथाभाऊ भारतीय जनता पार्टीत येणार आहे आणि त्यांचं मन कसं जुळेल, दोघांचं सूत कसं जुळेल असं म्हणत असताना प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी. गिरीश भाऊ महाजन हे संघाच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत.
खरं तर खडसेंच्या भाजप घरवापसीच्या भूमिकेला त्यांच्या कन्या रोहिणी खडसेंचंही समर्थन मिळालेलं नाही. त्यामुळे आधी सासरा सून आणि आता बाप लेक असे कुटुंबीय एकमेकांचे राजकीय विरोधक बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे घर आणि पक्षातील नाराजांची ही नाराजी खडसे कशा प्रकारे दूर करतात पक्षांतर्गत असलेल्या विरोधाचा सामना खडसे कसा करतात आणि पुन्हा उत्तर महाराष्ट्राची धुरा हाती घेण्यात खडसे यशस्वी ठरतात का? या प्रश्नांची उत्तरं खडसेंच्या घरवापसीनंतरच स्पष्ट होणार आहेत. जळगावहून नितीन नांदुरकरसह bureau report, news eighteen Lokmat.
तर एकनाथ खडसे हे भाजपमध्ये पुन्हा येत असल्यामुळे लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील असा विश्वास मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. भाजपात ते स्टार प्रचारक होतील आणि त्यांचा खूप मोठा उपयोग भाजपला होईल असं देखील पाटील म्हणाले.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांवर सगळा विश्वास आहे. त्यांचं स्वागत वगैरे करण्याची त्यांना आवश्यकता नाही, ते स्वतःच तेवढे कॅपेबल आहे. स्वागत नाही केलं तरी ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि राज्यातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून आणण्यासाठी त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतंय.
आणि आता पुढची बातमी पाहूयात. मी महायुतीची उमेदवार आहे, त्यामुळे मी कशाला राष्ट्रवादी काँग्रेस वाढवू असं विधान राष्ट्रवादीच्या धाराशिवमधील उमेदवार archana patil यांनी केलंय. महायुतीकडून धाराशिवची जागा राष्ट्रवादीला सुटली. भाजपा आमदार राणा पाटील यांच्या पत्नी archana patil यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर लगेचच त्यांना उमेदवारी जाहीर झाली. मात्र अर्चना पाटलांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान आपल्या विधानाचा विपर्यास केल्याची प्रतिक्रिया archana patil यांनी दिली.
तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का कसं का?
मी कशाला वाढवू, म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चारशे पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचा आमदार आहेत. मी निवडून येणार आहे आणि मला राजेंद्र राऊत साहेबांचा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे.
त्यांच्या विधानाचा विपर्यास केला जातोय, त्यांचं स्टेटमेंट पूर्णपणे ऐकावं आणि त्यानंतर काहीतरी बोललेलं उचित राहील. पण मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की राष्ट्रवादीच्या उमेदवार असताना त्या विरोधात स्टेटमेंट त्यांनी दिलेलं नाही, उलट महायुती आम्ही एकत्र लढतो असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
बाकीचा काय प्रश्नच येत नाही. माझी उमेदवारी आणि माझं खासदार होणं हे तिन्ही पक्षांची स्ट्रेंथ आपल्या धाराशिव मतदारसंघात वाढणार वाढणार आहे आणि मी जे बोलले त्याला तोडफोड करून सोशल मीडियाच्या माध्यमातनं, बाकीच्या माध्यमातनं तोडफोड करून प्रसारित करण्यात आले किंवा ते फिरवत आहेत ते.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये जळगावची जागा वाचवा अशी टीका संजय राऊत यांनी भाजपवरती केली. यावरती गिरीश महाजन यांनी राऊतांना खुलं आव्हान दिलं. सगळं सोडून जळगावमध्ये येऊन बसा तरी देखील मी पाच लाखांचं लीड घेऊन निवडून येईन असं आव्हान महाजन यांनी दिलं.
संजय राऊतांना सांगा, तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही सगळा महाराष्ट्र सोडून जळगावला येऊन बसा. पाच लाखाच्या आत तरी जागा काढली तर मग मला म्हणायचं पाच लाखाच्या वर लीड देईल एकेका जागेचं. मागच्या वेळेला जळगावच्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार लाख पासष्ट हजाराचं लीड होतं. या वेळेला पाच लाखाच्या वर लीड नाही दिलं तर मग माझ्याशी बोलायचं म्हणा तुम्ही. मी तुमच्यासारखा असा घरकोंबडा.
मी डॉक्टर नाही पण दीड वर्षापूर्वी मोठं ऑपरेशन केलं आणि अनेकांचे कमरेचे आणि मानेचे पट्टे उतरून टाकल्याचा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी uddhav thackeray यांना लगावला. ते नागपुरात बोलत होते.
आणि मी तसं डॉक्टर नसलो तरी मोठं ऑपरेशन दीड वर्षापूर्वी केलेलं आहे. <laughs> काही लोकांचे कमरेचे, गळ्याचे पट्टे उतरून टाकले मी.
तर आता पुढची बातमी आहे ती म्हणजे ज्याची जी कुवत त्याप्रमाणे वक्तव्य केली पाहिजेत, आपल्या कुवतीपेक्षा जास्त झेपत नसेल ती वक्तव्य करू नका असा पलटवार shrikant शिंदेंनी aaditya ठाकरेंवरती केला. कल्याण पूर्वमध्ये राष्ट्रवादी पक्षानं आयोजित केलेल्या मेळाव्याला shrikant शिंदेंनी उपस्थिती लावली, यावेळी ते बोलत होते.
ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवतीपेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.
नऊ एप्रिलला शिवतीर्थावरती मनसेचा गुढीपाडवा मेळावा होतोय आणि गुढीपाडवा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून आणखी एक टीझर प्रसिद्ध करण्यात आलाय.
uddhav thackeray आणि राज ठाकरेंवर पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाचा फोकस.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी, मनसेची भूमिका या संदर्भात सर्वच प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला गुढीपाडवा मेळाव्यात मिळणार असल्याचं टीझरमध्ये स्पष्ट करण्यात आलंय.
महायुतीमध्ये मनसे दक्षिण मुंबईतून लढणार असल्याची माहिती मिळतेय.
uddhav thackeray आणि राज ठाकरेंवर पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाचा फोकस आता केंद्रित झालेला आहे. राज्यामध्ये घडलेल्या वेगवान राजकीय घडामोडींमुळे सगळी समीकरणच बदललेली आहेत.
तर गेल्या काही आठवड्यांपासून राज ठाकरेंची मनसे महायुतीमध्ये सामील होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आता मनसे आमदार राजू पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत कुणाचं काम करणार याबाबत भाष्य केलंय. मनसेशी गद्दारी करणाऱ्यांचं काम करणार नाही, राज ठाकरे यांचे आदेश येणं बाकी आहे, मात्र ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली आहे त्यांचं काम करणार नसल्याचं राजू पाटील यांनी स्पष्ट केलं.
आम्ही बघा आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे. माननीय राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही. परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही. आमच्या भावना मान्य राजसाहेबांना आम्ही पोचू.
अहमदनगरमध्ये विखे पाटलांना जीवे मारण्याची धमकी देणारी ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. माजी पंचायत समिती सदस्य निवृत्ती गाडगे आणि माजी सरपंच गणेश काणे यांच्यात फोनवरून झालेला हा संवाद असल्याची चर्चा आहे. गावात साठ टक्के मतदार विखे समर्थक असल्याचा एका भाषणामध्ये उल्लेख केल्याच्या रागातून लंके समर्थक म्हटलं जाणाऱ्या निवृत्ती गाडगे यांनी गणेश काणे यांना शिवीगाळ केल्याचं बोललं जातंय आणि या ऑडिओ क्लिपची पुष्टी न्यूज एटीन लोकमत करत नाही, तर निवृत्ती गाडगे यांनी देखील ही ऑडिओ क्लिप आपली नसल्याचं म्हणत आरोपांचं खंडन केलंय. मात्र नगरमध्ये सध्या ही ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल होतीये.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली, तुम्ही बोलले साठ टक्के विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे ते लोक दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती.
हं, हं.
आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के काय.
अहो गणेश, ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला,
हा
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विक आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलणार ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलेल ना ते मारणार, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.
अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढे आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिलेल्या असतील आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.
आता बातमी नाशिकमधून. तिथे छगन भुजबळ लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान ते फक्त उभे राहू द्या मग सांगतो असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तर गोरगरीब जनतेवरती अन्याय करत असाल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुका आम्हाला लढवाव्या लागतील असं म्हणत जरांगे पाटलांनी राज्य सरकारलाच आव्हान दिलं.
छगन भुजबळ जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचा नका विचारी जाऊ, ते उभा राहिल्यावर सांगतो.
चारही बाजून जर आमचेच गोरगरीब तुम्ही कोंडीत पकडणार असलात, मग त्या धनगर बांधव आला, बारा ते बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करणं तोही आला, मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आला. तुम्ही जर असं करणार असाल तर आमचा नाविलाज आहे. दलित बांधवांचाही प्रश्न आहे, तुम्ही असंच करणार असाल तर विधानसभा आम्हाला लढवावी लागेल.
देशभरात आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे आणि लोकसभेची निवडणूक असल्यामुळे राष्ट्रीय मुद्दे प्रचारात मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत आणि काश्मीरच्या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी एकमेकांवर राजकीय हल्ले आता अधिक धारदार केले आहेत. जयपूरमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली होती. राजस्थानातल्या सभेत पंतप्रधान मोदींनी तीनशे सत्तर कलम हटवण्याचं महत्त्व पटवून दिलं आणि याच मुद्द्यावरून मल्लिकार्जुन खरगे यांनी मोदींना काही प्रश्न विचारले.
यहां आकर कह रहे मैंने तीन सौ इकहत्तर को निकाल दिया. अरे भाई, यहां के लोगों से क्या वास्ता है? ठीक है, आप जाके कश्मीर में बोलो, जम्मू में बोलो, लेकिन यहां।
राजस्थानच्या नागरिकांचा काश्मीरशी संबंध काय असा मुद्दा मल्लिकार्जुन खरगे यांनी उपस्थित केला. यामुळे भाजपचे नेते संतप्त झाले. काँग्रेस त्यांच्या इटालियन संस्कृतीनुसार देशाला एक मानत नाही असा टोला भाजपनं लगावलाय.
तीन सौ सत्तर के विषय पर कहते कहते पहले तो उनको पता नहीं कि जो आर्टिकल एब्रोगेट हुआ वो तीन सौ सत्तर है, तीन सौ इकहत्तर नहीं। वो तीन सौ सत्तर को तीन सौ इकहत्तर कहते हैं। ये कोई स्लिप ऑफ टंग नहीं है जैसे जयराम रमेश बता रहे हैं, ये फ्रॉइडन स्लिप है। ये जो असलियत में इनकी मानसिकता है उसका स्लिप ऑफ कैरेक्टर है, क्योंकि इन लोगों ने हमेशा जम्मू कश्मीर को अलग थलग रखा, इन्होंने कभी जम्मू कश्मीर को भारत का हिस्सा समझा ही नहीं।
निवडणुकीच्या प्रचारात काश्मीरच्या मुद्द्यावरून काँग्रेसला बोलण्यासाठी काहीही शिल्लकच राहिलेलं नाही. त्यामुळे काश्मीरबद्दल केलेल्या कोणत्याही वक्तव्यावरून काँग्रेस अडचणीत येत असल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर नागपूरमधनं एक मोठी बातमी येते. नागपूरच्या मानकापूर चौकातील कल्पना चित्रपटगृहाजवळ एका भरधाव ट्रकनं रुग्णवाहिकेसह दहा वाहनांना धडक दिली आहे. या विचित्र अपघातात किंवा हा विचित्र अपघात रात्री अकराच्या दरम्यान घडला. वाहतूक थांब्यावरती उभ्या असलेल्या शासकीय रुग्णवाहिकेसह दोन दुचाकी आणि सात चार चाकी वाहनांना या ट्रकनं धडक दिली आणि या दुर्घटनेत सातही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या अपघातामध्ये अठराहून जास्त जण जखमी झाले असून अनेक गाड्यांचं मोठं नुकसान झालंय आणि या अपघातामुळे काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता.
नागपुरातल्या मानकापूर या ठिकाणी कल्पना चित्रपटगृहाजवळ झालेला हा भीषण अपघात. या अपघातामध्ये एक वाहतूक थांब्यावरती उभ्या असलेल्या शासकीय रुग्णवाहिकेसह दोन दुचाकी आणि सात चारचाकी वाहनांना एका वाहनानं धडक दिली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या सोबत आहेत. उदय, काल रात्री झालेला हा अपघात नेमका कसा झाला आणि काय परिस्थिती त्यानंतर?
श्वेता, खरं तर अतिशय विचित्र हा अपघात काल रात्री मानकापूर चौकामध्ये जे आहे ते रात्री जवळपास अकरा वाजताच्या दरम्यान घडला होता. सिग्नलवर उभा असलेल्या डझनाहून अधिक कार आणि दुचाकींना जे आहे ते मागून येणाऱ्या चौदा चक्की ट्रकने जी आहे ती अचानक धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की एक कार तर अक्षरशः दुसऱ्या कारवर चढून गेली होती आणि अनेक कार ज्या त्या फरफटत काही अंतरापर्यंत गेल्या होत्या. जवळजवळ अठराहून अधिक लोक जे आहेत ते या अपघातात जखमी झालेले आहे. जे प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली त्यानुसार ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी तिथे मोठ्या प्रमाणात किंचाळ ऐकू येत होत्या आणि या अपघातात कारची जी स्थिती चेंदामेंदा झालेली आहे त्यावरून काही कारचे दरवाजे उघडत नसल्यामुळे लोकांना अक्षरशः खेचून त्यातून बाहेर काढाव्या लागलेल्या आहेत. अठरापेक्षा अधिक लोकांना जे आहे ते आता आजूबाजूच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. यातील अनेक लोक फ्रॅक्चर झाल्याची देखील माहिती मिळत आहे. अतिशय बेधारकपणे ह्या उड्डाणपुलावरून हा ट्रक चालवून त्यांनी हा अपघात केला. त्या प्रकरणी आता ट्रक चालकाचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. मात्र ज्या पद्धतीने हा अपघात झाला त्यानंतर काही काळ तिथे वाहतुकीची कोंडी देखील झाली होती.
बरं, बिलकुल उदय, धन्यवाद या माहितीसाठी. आता पुढची बातमी मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती मुंबई आणि दिल्ली या दोन संघांमध्ये क्रिकेट सामना पाहायला मिळाला. मुंबई इंडियन्स या संघानं हा सामना एकोणतीस रन्सनं जिंकला. दरम्यान हा I P L सामना पाहण्यासाठी जवळपास वीस हजार मुलांनी हजेरी लावली होती. रिलायन्स फाउंडेशनकडून दरवर्षी ई एस ए अर्थात education and sports for all day साजरा करण्यात आला आणि याच उपक्रमाचा भाग म्हणून समाजातील वंचित आणि दिव्यांग मुलांसाठी लाईव्ह मॅच पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी दोनशे पेक्षा जास्त एन जी ओजच्या माध्यमातून ही मुलं स्टेडियमवरती लाईव्ह मॅचचा आनंद लुटत होती. दोन हजार दहा पासून वानखेडे स्टेडियमवरती मुंबई इंडियन्सची एक मॅच ही खास या मुलांसाठी असते. आणि या बातम्यांसोबतच वेळ झाली नमस्ते महाराष्ट्रामध्ये आता इथेच थांबण्याची. नमस्कार.